नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. अनेकांना महाशिवरात्रीनिमित्त काहीतरी सेवा करावी असं वाटतं आणि महाशिवरात्रीचं निमित्त जो जप केला जातो त्याचं नाव आहे ओम नमः शिवाय. आत्तापर्यंत जे भाविक पिठापूरला येऊन गेले त्यांनी कुक्कुटेश्वर मंदिर पाहिलेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये एक शिवलिंग आहे. हे जागृत शिवलिंग आहे, कारण या शिवलिंगामध्ये सूर्याचा शक्तिपात झालेला आहे. अनेकांना वाटतं आपण पिठापूरला जाऊन आलो, श्रीपादांची आपण सेवा करतोच, पण या शिवलिंगाला फार महत्त्व आणि महात्म्य असल्यामुळं विशेष काहीतरी सांगा असं मला अनेकांचा निरोप आला. आणि योगायोगाने पिठापूरच्या कुक्कुटेश्वर मंदिरात जे गुरुजी आहेत शर्मा, त्यांनी अनेकांना आशीर्वाद दिलेले आहेत. जे माझ्याबरोबर पिठापूरला आलेले आहेत किंवा पिठापूरला मी ज्यांना कुक्कुटेश्वर मंदिरात घेऊन गेलो होतो त्यावेळी या गुरुजींनी आपल्या सर्वांना मंत्र म्हणून आशीर्वाद दिला. त्यांनी या महाशिवरात्रीला आपल्यातर्फे एकावन्न ते शंभरपर्यंत भाविकांचा अभिषेक करतो असं मला सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या शिवलिंगावर भस्म देण्याचं मला मान्य केलेलं आहे. आता ते किती देतात, मी किती भाविकांना पाठवू शकतो हा नंतरचा प्रश्न आहे. पण तत्पूर्वी जी सेवा करायची ती अशी की साधारण पंचवीस दिवस तरी आपल्या हातामध्ये आहेत. तर या पंचवीस दिवसामध्ये आपण ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्र आहे, ओम नमः शिवाय सहा अक्षरी मंत्र आहे. तो जर सरासरी आपण रोज तीनशे वेळा एखाद दिवस मागं पुढं झालं तर साधारण वीस दिवसामध्ये षडाक्षरीमध्ये सहा तर सहा हजार जप आपण निश्चित करू शकतो. एका वेळी केला तरी चालेल किंवा दोन विभागात सकाळ संध्याकाळी केला तरी चालेल. काही त्याला खर्च नाही, वेळ लागणार नाही. परंतु महाशिवरात्रीनिमित्त जी सेवा होईल ती अभूतपूर्व अशीच होईल. कारण लोक फक्त महाशिवरात्रीला उपास करतात, शंकराच्या पिंडीची पूजा करतात, दूध ओततात, रांगा लावून दर्शन घेतात, पण ही भावप्रियता होत नाही, ही बाह्यप्रियता होती. जर साधारण वीस ते बावीस दिवस तीनशे वेळा जरी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप केला तर तो शिवांपर्यंत पोचल. शिवसेवा फार कडक आहे, पण या नामस्मरणामुळे ती सोपी आहे.
ज्या भाविकांना सेवा करायची आहे त्यांनी हा व्हिडिओ ऐकल्या ऐकल्या ओम नमः शिवाय सेवेला प्रारंभ करा. आणि या दिवशी ज्या भाविकांना अभिषेक करायचा आहे तर जे पिठापूरच्या कुक्कुटेश्वर मंदिरातील शर्मा गुरुजी आहेत, जे माझ्याबरोबर बऱ्याच वेळेला असतात, जे माझ्याबरोबर आले त्यांनाही कल्पना आहे, त्यांच्याकडून मी महाशिवरात्रीला पहाटेच्या वेळेस अभिषेक करून घेणार आहे आणि त्यांना सांगितलं आहे की मला थोडं भस्म द्या, त्यांनी द्यायचं मला मान्य केलेलं आहे. जे भाविक या नामस्मरणात भाग घेतील त्यांनी आपला पूर्ण नाव, पत्ता आणि त्यांना जर काही या दिवशी अभिषेक करायचा असेल आणि कुक्कुटेश्वर मंदिरात अन्नदान करायचं असेल तर आपल्या इच्छेप्रमाणे माझ्याकडं पैसे पाठवावेत. महाशिवरात्रीचा अभिषेक झाल्यानंतर शिवलिंगावरील भस्म पाठवायची जबाबदारी माझी, कारण असे छोटे मोठे उपक्रम केल्याशिवाय सुद्धा भाविकांना आनंद मिळत नाही. कारण मी जेव्हा जबाबदारी घेतो ती आत्तापर्यंत पन्नास वर्षात अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडलेली आहे आणि संबंध आहेत त्या त्या गुरुजींबरोबर माझा सहवास पण आहे. त्यामुळं मी जर त्यांना काही एखादी विनंती केली तर ते अत्यंत आनंदाने विनंती मान्य करतात. कुक्कुटेश्वर मंदिरात गेल्यानंतर जो आपल्याला आशीर्वादाचा कार्यक्रम होतो तो तो फार सुंदर असतो. त्यांचे मंत्र ऐकावे वाटतात आणि ते मंत्र आपण घ्यावे असेच वाटतात, पण सगळ्यांनाच असं भाग्य लाभत नाही. पण ज्यावेळी मी पिठापूरला असतो आणि जे ग्रुप माझ्याकडे येतात मी आवर्जून त्यांच्याबरोबर कुक्कुटेश्वर मंदिरात जातो आणि गुरुजींकडून आलेल्या भाविकांना आशीर्वाद देण्याचा प्रयत्न करतो. तर ओम नमः शिवाय हा अत्यंत साधा जप आहे, परंतु याच्यात जागरूकता आहे, याच्यात ताकद आहे. विशेष म्हणजे नृसिंह सरस्वती महाराज शिवभक्त होते, अक्कलकोट स्वामी महाराज शिवभक्त होते, ते शिवाची उपासना करत होते. तर आपण सर्वसामान्य भाविकांनी निदान महाशिवरात्रीपुरती शिवभक्ती करायला काही हरकत नाही, शिव उपासना करायला काही हरकत नाही. हा व्हिडिओ ऐकल्या ऐकल्या आपण तात्काळ प्रारंभ करा आणि मला साधारण बावीस तेवीस तारखेपर्यंत पूर्ण नाव, पत्ता, गोत्र कळवा. आणि जर तुम्हाला काही अभिषेकाला आणि अन्नदानाला पैसे पाठवायचे असतील तर या व्हॉट्सअपला हा जो नंबर आहे, गुगल पे आहे, पे फोन पण आहे, त्यांचा अभिषेक करून त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी गुरुजींना सांगत. त्या दिवशी फार गर्दी असते, परंतु गुरुजींचे माझे संबंध पाहता आणि पिठापूरचं माझं कार्य पाहता त्यांनी मला यावर्षी शब्द दिलेला आहे की पन्नास ते एकशे एकपर्यंत मी करेल तुमच्यासाठी. तर ज्यांचा नंबर लागेल त्यांचा लागेल.
नावं जास्त आली तर थोडं मागं पुढं होईल किंवा जास्त आले तर दुसऱ्या दोस दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी तो अभिषेक करून घेईल. परंतु एकशे एक अभिषेकपर्यंत तर मला खात्री आहे गुरुजी नाही म्हणणार नाहीत. बघू काय होतंय ते. तर शिव उपासनेमुळं आपल्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान, आनंद लाभावा अशी मी प्रार्थना करतो. आणि ओम नमः शिवाय हा मंत्र जास्तीत जास्त म्हणा, सहकुटुंब म्हणा, वैयक्तिक म्हणा, आपल्या कुटुंबाला निश्चितच शिव शुभ आशीर्वाद देतील आणि आपल्या कुटुंबाला जे जे हवं ते करून देतील. कारण हल्ली पिठापूरचा महिमा वाढत चाललेला आहे आणि हा महिमा वाढत असताना आपल्या सर्वांना कुक्कुटेश्वर लिंगावर अभिषेक करण्याचं आणि शिव उपासना करायचं भाग्य मिळते, ते भाग्य आपण फलद्रूप करू अशी मी आपणास विनंती करतो. नमस्कार.